अरे वरुण राजा, अरे का रुसलायस या गावावर? एवढा कसला राग आलाय तुला? अरे या गावातली बायका पोरं उपाशी मारायला लागल्यात, जनावर टाचा घासायला लागल्यात आणि तू दडी मारून बसलायस. चालायचं नाही. हे बघ, राग सोड आणि पडणार आहेस का नाही ते एकदा सांगून सोड मला, नाहीतर बाळू धनगराशी गाठ आहे, कळलं का? अरे पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
रामदुर्गी वर्षल्या पावसाच्या धारा, दुष्काळ पडला देव देई सहारा. अधिकार मामांचा साऱ्यांना कळाला, गंगाधर शिवशंकर रूपे अवतरला. आज्ञा केली वरुण राजाला, सुखविले धरणी मातेला.